रुपेरी पडद्यावर खाष्ट सासूची भूमिका लीलया साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री Daya Dongre यांचं वृद्धापकाळानं निधन झालं. त्यांच्यावर पी डी हिंदुजा रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. तिथेच त्यांची प्राणज्योत मालावली. त्यांच्या पश्चात दोन मुली, जावई, नातवंड असा परिवार आहे. अभिनेत्री यमुताई मोडक या त्यांच्या आई, गायिका अभिनेत्री शांता मोडक व त्यांच्या आत-, या त्यांच्या आत्या होत्या. त्यामुळे दया यांना घरातच अभिनयाचं बाळकडू मिळालं. गायनाकडे जाण्याची इच्छा असल्यानं शालेय जीवनातच त्यांनी शास्त्रीय नाट्यसंगीताचे धडे गिरवले. मात्र त्यांची पावलं अभिनयाकडे वळली. सोळाव्या वर्षी मोग रांगणेकर यांच्या रंभा नाटकामधून त्यांनी रंगभूमीवर आपलं पाऊल टाकलं. मायबाप, उंबरठा, आत्मविश्वास, खट्याळ सासू नाठाळ सून, आव्हान, नवरी मिळे नवऱ्याला आदी गाजलेल्या मराठी चित्रपटांसोबतच दया यांनी आश्रय, नामचीन, दौलत की जंग, जुंबिश आदी हिंदी चित्रपटांमध्ये देखील आपल्या अभिनयाचा ठसा उमटवण्यात यश मिळवलं. याखेरीज लेकरू लेकुरे उदंड जाहली, नांदा सौख्य भरे, तुझी माझी जोडी जमली रे, यासाठी केला होता अट्टहास आदी नाटकांमध्ये त्यांनी अभिनय केलाय.
Zee चोवीस तास.